नमस्कार, मी मुकेश, महाराष्ट्र माझामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, विधानसभेची निवडणूक अगदी तीन महिन्यावरती येऊन ठेपली असली तरीही पंढरपूर तालुक्यात मात्र राजकीय घडामोडीला मात्र वेग आल्याचं चित्र दिसतंय. कारण पंढरपूरमध्ये दिवसेंदिवस त्या ठिकाणी वेगवेगळे राजकीय घडामोडी घडताना चित्र सगळ्या सगळ्यांना त्या ठिकाणी बघायला मिळतंय. आणि त्याच अनुषंगानं आज कासेगावमध्ये कासेगावचे माजी जिल्हा परिषदेचे सदस्य आणि पांडुरंग सहकारी साखर कारखान्याचे माजी उपाध्यक्ष वसंतनाना देशमुख यांच्या ठिकाणी बॅनर लागले आहेत आणि त्या बॅनरवरती तुम्ही उल्लेख बघू शकता, जनतेच्या मनातील आमदार आता कसं नाना म्हणतील तसं, अशा प्रकारचा उल्लेख त्या ठिकाणी बॅनरवरती करण्यात आला आहे. खरं तर वसंत नानाला पांडुरंग परिवाराचे त्या ठिकाणी प्रामुख्यानं मोठं नेतं म्हणून समजलं जातं. मग कुठंतरी पांडुरंग परिवारामध्ये फूट पडली काय असं त्या ठिकाणी चित्र आता तरी सध्याला या मतदारसंघामध्ये बघायला मिळतंय. खरं तर या मतदारसंघामध्ये बघायला गेलं तर त्या ठिकाणी तुतारीकडून लढण्यासाठी अनेकांची नावं, अनेक चेहरे त्या ठिकाणी त्या ठिकाणी आपल्या पंढरपूर मंगळमध्ये बघायला मिळतात. प्रामुख्यानं भगीरथदादा भालके यांनी त्या ठिकाणी सांगितलं की मी या मतदारसंघामध्ये पंढरपूरमध्ये संघामध्ये प्रणिती शिंदे यांना मोठ्या प्रकारे मतदान दिले आणि मोठं मताधिक्य दिल्यामुळं मला कुठंतरी तुतारी मिळावी, त्या ठिकाणी मला कुठंतरी महाविकास आघाडीकडून संधी मिळावी असं भगीरथदादा यांनी त्या ठिकाणी स्टेटमेंट केले. जरी मला संधी नाही दिली तर मी अपक्ष लढणार अशी चर्चा या मतदारसंघामध्ये रंगत आहे. त्यासोबत परिचारकांचे निकटवर्ती मानले जाणारे, परिचारकांचे खांदे समर्थक मानले जाणारे नागेश काका भोसले यांनी सुद्धा शरद पवारांची भेट घेतली होती. त्यामुळे या राजकीय वर्तुळामध्ये एकूण अजून त्या ठिकाणी चर्चा, अजून त्या ठिकाणी वातावरण राजकीय त्या ठिकाणी तापताना चित्र दिसतंय. खरं तर वसंतनाना देशमुख हे पांडुरंग परिवाराचे प्रमुख नेते असले तरी वसंतनाना देशमुख हे मोहिते पाटलांचे त्या ठिकाणी जवळचे संबंध असले सांगितले जाते. वसंतनाना देशमुख आणि मोहिते पाटील त्यांचे त्या ठिकाणी अगदी जवळचे संबंध आहेत किंवा त्यामुळे कुठेतरी महाविकास आघाडीमध्ये वसंतनाना देशमुख जातील आणि त्या ठिकाणी त्यांना या पंढरपूर मंगळमध्ये तुतारी मिळेल असे त्या ठिकाणी चित्र जरी असलं तरी पण त्या ठिकाणी वसंतनाना देशमुख यांनी आज आपल्या त्या ठिकाणी कार्यकर्त्याचा मेळावा मोठ्या प्रमाणात घेतला आहे. खरं तर पंढरपूर मंगळच्या अनेक भागातून कार्यकर्ते आता त्या ठिकाणी आलेत. नेमके वसंतनाना कोणती भूमिका मांडणार आहे त्या ठिकाणी हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. पण तत्पूर्वी पंढरपूरचं राजकारण मात्र सध्याला ढवळून दिसतंय, कारण अशा प्रकारचे बॅनर त्या ठिकाणी लागले आहेत. खरं तर महायुतीकडून जवळपास समाधानदादा आवताडे यांची सुद्धा उमेदवारी जवळपास निश्चित झाली असली तरी पण समाधानदादा आवताडे सुद्धा त्या ठिकाणी मला कुठेतरी महाविकास आघाडीकडून त्या ठिकाणी बोलवणं आहे असं देखील आजच्या त्या ठिकाणी स्टेटमेंटच्या माध्यमातून बघायला मिळते. नेमकं राजकीय चित्र कसं राहील हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. प्रशांत परिचारक यांनी सुद्धा त्या ठिकाणी आपण आमदारकीला उभा राहणार आहे असं कार्यकर्त्यांना त्या ठिकाणी सांगितलं आहे. त्यामुळे पांडुरंग परिवार तरी सध्याला मोठी फूट पडल्याचं चित्र या ठिकाणी बघायला मिळते. कारण नागेश काका भोसले असतील हे सुद्धा या ठिकाणी या सभेसाठी हजर झालेले असतात, त्या ठिकाणी त्यांचं नाव उल्लेख त्या ठिकाणी बघायला मिळतोय. नेमकं ह्या प्रकारचा बॅनरबाजी असेल किंवा हा प्रकारचा त्या ठिकाणी वसंत नानांनी केलेला त्या ठिकाणी मोठा शक्ती प्रदर्शन असेल, या माध्यमातून अनेक लोक त्या ठिकाणी सभेसाठी आलेत. नेमकं अशा प्रकारचे बॅनर या मतदारसंघामध्ये लागणं म्हणजे हे पांडुरंग परिवारासाठी किंवा परिचारकासाठी मोठा धक्का म्हणावा लागेल. कॅमेरामॅन संकेतसोबत मी मुकेश, महाराष्ट्र माझा, कासेगाव.